अहमदनगर जिल्हा पोलीस प्रशासनातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचार विरोधात खासदार Nilesh Lanke यांनी सोमवारपासून पोलीस अधीक्षक कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केले आहे. खासदार Nilesh Lanke गेले दोन दिवसापासून नगर पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण करत आहेत. त्यांच्या समवेत कार्यकर्तेही त्याच ठिकाणी मुक्काम करीत आहेत. आंदोलनस्थळी मंडपात जागा नसल्याने खासदार Nilesh Lanke यांनी आपला मुक्काम आंदोलनस्थळी असलेल्या ओमनी व्हॅनमध्ये केला. त्यांच्या समवेत माजी आमदार कैलासवासीय अनिल भैया राठोड यांचे सुपुत्र विक्रम भैया राठोड यांनी देखील आपल्या ओमनी व्हॅनमध्ये खासदार Nilesh लंकेंसोबत मुक्काम केला. आजपर्यंत आपण आमदार खासदारांचा थाट आणि रुबाब पाहिला असाल, मात्र सर्वसामान्य कुटुंबातील एक खासदार कार्यकर्त्यांसमवेत राहतो काय, त्यांच्या समवेत त्यांच्या विचाराने त्यांच्यात वावरतो काय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील खासदार Nilesh Lanke यांची चर्चा सुरू आहे. कारणही तसंच आहे. पदाला किंमत न देता सर्वसामान्य माणसागत राहून लोकांची कामं करणारा असा नेता आम्हाला पण मिळाला पाहिजे. खासदार Nilesh Lanke यांचा साधेपणा सर्वसामान्य माणसात राहणारा खासदार खासदार असावा तर असा. अहमदनगरसह संपूर्ण महाराष्ट्रातून खासदार Nilesh Lanke यांच्या कार्याचे कौतुक होत आहे.